नमस्कार, VBP न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. श्री पंचाक्षरी प्रशालेचे स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. तब्बल 25 वर्षानंतर 10वी बॅच 1998-99चे माजी विद्यार्थी शिक्षक स्नेह मेळावा जगदीश्री लॉन्स, जुळे सोलापूर येथे साजरा करण्यात आला. या मेळाव्याचे उद्घाटन प्रशालेचे संस्थापक श्री शटस्थल ब्रह्म डॉक्टर गुरु पंचाक्षरी शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आले. श्री पंचाक्षरी शिवाचार्य महास्वामीजी आपल्या भाषणात माजी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व त्यांचे पुढील भविष्य उज्ज्वल व भरभराटीचे जावो व आरोग्य उत्तम राहो अशी शुभ आशीर्वाद दिले. शाळेचे माजी प्राचार्य कैलासवासी चौखंडे, सहशिक्षक कैलासवासी साबा व शिक्षकेतर कर्मचारी कैलासवासी निंगण्णा गायकवाड, कैलासवासी भैरू कोळी, माजी विद्यार्थी कैलासवासी यशवंत केंगार, शिवप्पा शिंदे, कैलासवासी खाजाबाई नदाफ, विद्यार्थिनी कैलासवासी संगमा बिराजदार यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांचे स्मरण करण्यात आले. तसेच त्यांच्या कुटुंबाला मरणोत्तर सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी प्राचार्य अमोघसिद्ध कस्तुरे व प्रमुख पाहुणे माजी प्राचार्य श्री शिवानंद एलगोंडे व विद्यमान प्राचार्य श्री मल्लिकार्जुन माकणे हे होते. माजी शिक्षक श्री भीमराव थोरात, श्री मल्लप्पा प्रचंडे, श्री नीलप्पा जवळकोटे, श्री यल्लप्पा लामतुरे, श्री गुलाबराव पवार, श्री रमेश डोनुरे, शिक्षकेतर कर्मचारी श्री अण्णाराव खट्टे, श्री षडाक्षरी स्वामी, शंभुलिंग वाले, सिद्धाराम बगले व संगप्पा बिराजदार यांचे भव्य स्वागत करून सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आले. माजी शिक्षक व विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करून या प्रसंगी शिक्षक व माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करून जुन्या आठवणींना उजाळा देण्याचे काम केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हाफिज शेख व प्रस्तावना सविता बगले, आभार कन्याकुमारी बगले यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन गजानन हिरेमठ व शेखर वडगावे यांच्या समवेत इरप्पा बिराजदार, हाजी मलंग नदाफ, भीमाशंकर कोळी, कल्लप्पा कुर्ले, चंद्रकांत घेरडे, सिद्धाराम बिडवे, विठ्ठल येळगे व इतर विद्यार्थ्यांनी हे कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य केले. VBP न्यूजसाठी नागेश साळुंके, प्रतिनिधी, तालुका दक्षिण सोलापूर.